बदलापुरासह राज्यात महिलांवर अत्याचार होत आहेत. महिलांवरील अत्याचार रोखण्यात गृहमंत्री अपयशी ठरल्याचा आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं करण्यात आला आहे. महिलांना दीड हजार रुपये देऊन त्यांच्या सुरक्षेकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. अत्याचाराच्या घटनेचा निषेध नोंदविण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात धडक दिली आहे.
Nagpur येथे ज्या चिमुकल्या मुलींवर जे लैंगिक अत्याचार करण्यात आला त्या संदर्भातली हे आमचं निवेदन होतं. नुसतं बदलापूरच नाही तर कोलकाता असेल, काल घडलेलं नाशिकचं प्रकरण असेल, येव राळेगावमध्ये घडलेलं प्रकरण, हे सातत्याने रोज घडत आहे. उघडीस फार थोडे गोष्टी बाहेर येत आहे. असा रोज किती हजारो महिलांवर, चिमुकल्यांवर अत्याचार होत आहे आणि याच्यात सरकार अपयशी ठरलेलं आहे. गृहमंत्री पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. यांची यंत्रणा महिलांची कुठेही सुरक्षा देत नाही. पंधराशे रुपये देत असताना नुसतं पंधराशे रुपयात महिलांची अब्रू विकत घेतली की काय असं वाटायला लागलेलं आहे. म्हणजे पंधराशे रुपये घ्या आणि आम्ही तुमच्यावर कुठल्याही प्रकारचा विनयभंग करू शकतो, लैंगिक अत्याचार करू शकतो, तुमची छेडखानी करू शकतो, अशा प्रकारचं हे सरकारचं धोरण आहे. सरकार सर्व बाजूनी अपयशी ठरलेलं आहे आणि महिलांच्या बाबतीत अतिशय अपयशी ठरलेलं आहे. सोयाबीनला भाव नाही आणि पंधराशे रुपये देत आहे. पंधराशे रुपयात महिलांचं काही होत नाही. द्यायचं असेल तर त्यांना पूर्ण सुरक्षा द्या, तिच्या कुटुंबातल्या महिलेला, मुलांना नोकऱ्या द्या, शिक्षण द्या, आरोग्याच्या सोयी सु उपलब्ध करून द्या. पंधराशे रुपयात काही होत नाही आणि असेच अपयशी ठरत असेल तर सरकारने खुर्ची खाली करावी आणि गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा.
आज आम्ही या ठिकाणी बदलापूर येथील घटनेचा निषेध नोंदवा नोंदवण्यासाठी राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीनं निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. मुख्यमंत्री महोदय, आम्हाला लाडकी बहीण तुमची अजिबात नको, आम्हाला आमच्या मुलींची सुरक्षा पाहिजे. आणि तुम्ही जे हे मुख्यमंत्री म्हणून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण लाडकी बहीण का बहिणीचा सत्कार सोहळा किंवा कौतुक करण्यासाठी मिरवत आहे, हे तुमचं अगदी चुकीचं आहे. आम्हाला तुमची लाडकी बहीण अजिबात नको, आम्हाला आमच्या मुलीची सुरक्षा पाहिजे आहे. आणि येत्या चोवीस तारखेला मुख्यमंत्री यवतमाळमध्ये येणार आहे. त्यांनी सुरुवातीला लाडक्या बहिणीबद्दल तर बोलावं, पण सु सर्वात आधी आमच्या मुलीच्या सुरक्षिततेसाठी त्यांनी बोलावं. धन्यवाद.
मानवी मनोरा रचण्यासाठी लागतं उत्कृष्ट व्यवस्थापन, नियमांचं पालन आणि उत्तम संतुलन, अन्यथा अपघात होऊ शकतो. त्याचप्रमाणे निसर्गाचं संतुलन बिघडल्याने पर्यावरणाला धोका होऊन भूस्खलन, दरड कोसळणे असे भीषण अपघात होतात. त्यात जीवित व वित्तहानी होऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त होतात. हे टाळण्यासाठी निसर्गाचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे.
तसेच डोंगरापासून सुरक्षित अंतरावर वस्ती करणे गरजेचे आहे. भूस्खलन प्रवण क्षेत्रांबाबत कायम सतर्क राहणे आवश्यक आहे. डोंगरावरची झाडे झुकणे, पाण्याखालची माती वाहून जाणे या भूस्खलनाच्या प्रारंभिक खुणा असू शकतात. या संबंधित सूचना संबंधित विभागाला दिल्या पाहिजेत, जेणेकरून जीवितहानी टळू शकेल. निसर्गाचं संतुलन व नियमांचं पालन केल्यानेच आपलं आणि निसर्गाचं रक्षण होऊ शकतं. आपत्ती व्यवस्थापन आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.